नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत तुपानंतरचे हरभरा बाजार भाव लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा बाजार भाव दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता आजचे चालू खरेदी हरभरा बाजार भाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभरला पाच हजार पाचशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभरला बाजारभाव मिळत आहे विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये